नमस्कार, आई रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला, उन्हाळा चालू झाला आहे तर घरच्या घरी छानपैकी घट्ट दही कशा पद्धतीने लावायचं ते आपण बघणार आहोत. तर चला, त्याच्यासाठी काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. उन्हाळा चालू झाला तर घरच्या घरी छानपैकी घट्ट आणि छानपैकी थंडगार आपण घरच्या घरी दही बनवणार आहे. त्याच्यासाठी 1 लिटर आपण इथं दूध घेतलं, मुरवण्यासाठी थोडंसं दही घेतलं आणि मातीच्या भांड्यामध्ये आपण दही लावणार आहे. तर मातीच्या भांड्याचे प्रोसेस सगळे आपण करून घेतले आणि नंतर आपण त्याच्यात दही लावणार आहे, जेणेकरून पाण्यामध्ये ठेवलं, तेल वगैरे लावलं, उन्हामध्ये ठेवलं, छानपैकी त्याची प्रोसेस करून घेतली आणि नंतर त्याच्यामध्ये दही लावायचं. तर चला, दूध आपण छानपैकी गरम करून घ्यायचं. जास्त बी आपल्याला गरम टाकायचं नाही मुरवण्यामध्ये दूध. तर बघू शकता बोटाला तितपत थोडंसं गरम लागन त्या पद्धतीने दूध करून घ्यायचं गरम. तर इथं 1 ते 2 चमचे आपण दही घ्यायचं आणि छानपैकी पूर्णपणे भांड्याला आतून ह्या पद्धतीने लावायचं. अशा पद्धतीने तुम्ही दही लावून बघा, खूप छान आणि घट्ट होतं. तर मातीचं भांडं नसेल तर तुम्ही काचेच्या भांड्यासुद्धा अशी प्रोसेस करू शकता आणि छानपैकी घट्ट दही होतं. तर अशा पद्धतीने छानपैकी आपण सर्व भांड्याला आतून पसरून इथं दही लावून घेतलं आणि नंतर आपण इथं कोमट हे दूध आहे ते घालून घ्यायचं. चला, छानपैकी आपण आता दही आणि दूध छानपैकी मिक्सअप करून घेतलं आणि जास्त आपल्याला दह्याचा वापर करायचा नाही, थोडंसंच मुरवणीपुरतं दही वापरायचं आणि छानपैकी आपण आता झाकून ठेवायचं आणि उबदार जागेमध्ये ठेवायचं, जेणेकरून आता उन्हाळा चालू झाला आहे, आपण किचन ओट्यावर छान असं कपडा टाकून आणि ठेवून द्यायचं. तर सकाळी इथं आपण दही लावून घेतलं तर संध्याकाळी आपण बघूया कशा पद्धतीने होतं. चला तर आपण सकाळी इथं 8-9 वाजता दूध छानपैकी इथं मुरत ठेवलं होतं किंवा दही लावून घेतलं होतं आणि संध्याकाळी 9 ते 10 वाजता आपण बघतोय. तर बघू शकता इथं फ्रीजमध्ये वगैरे काही ठेवलेलं नाही, असंच बाहेर आहे. तुम्ही नंतर असं घट्ट झालं तर नंतर फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर मातीचं भांडं आहे, त्याच्यात खूप असं थंड होतं आणि बघू शकता एकदम परफेक्ट मस्त असं का रवेदार दही तयार झालं आणि जास्त आपल्याला मुरवणी घालायची गरज नाही. थोडंसं अशा पद्धतीने आपण भांड्याला सारून लावलं तर छानपैकी आपलं घट्ट असं दही तयार होतं. तर मस्त घट्ट दही तयार झालं. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा उन्हाळ्यामध्ये नक्की बनवून बघा. लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.